नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे लोरेला, लोरे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग. लोरे नंबर एकला चाललो आहे मी आणि त्या ठिकाणी एक सत्यनारायणाची पूजा आहे. त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण त्या कार्यक्रमासाठी मी चाललो आहे. आणि आता लोरे गाव म्हटल्यानंतर म्हणजे लोरे एक नंबरला आहे सुप्रसिद्ध कोकणातील सुप्रसिद्ध गांगोचाळा मंदिर. तर आता जाताना आपण पहिल्यांदा दर्शन घेणार आहोत आणि नंतर आपण पूजेच्या ठिकाणी जाणार आहोत. तर आता मी चाललो आहे लोरेला, लोरे नंबर एक, तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण म्हणजे सत्यनारायणाच्या पूजेचा आनंद घेऊया आणि श्री गांगो माऊलीचं दर्शनसुद्धा घेऊया. आणि आता आपण आलो श्री देव गांगो मंदिर, लोरे नंबर एक. आणि आत्ता आपण आहोत सुप्रसिद्ध गांगोचाळा मंदिरामध्ये आणि या ठिकाणी अनेक भक्त लोक लांबून लांबून येतात आणि नवसाला पावणारा देव अशी ख्याती आहे याची आणि खूप लांबून लांबून लोक येतात या ठिकाणी आणि या देवाचं दर्शन घेताना या ठिकाणी त्यांची मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस करतात. कोकणातील सुप्रसिद्ध देवस्थान गांगोचाळा मंदिर. तर कोकणातलं एक पुरातन मंदिर बघतोय आपण, गांगोचाळा मंदिर, लोरे नंबर एक. सुंदर परिसर आणि आपलं सुंदर असं दर्शन झालं आहे. तर आता आपण जाऊया तेलीवाडीमध्ये, ज्या ठिकाणी सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम आहे.
नमः नमः समायज्ञाय नमः हरिहराय नमः सर्वलक्षणलक्षण्याय नमः लक्ष्मीवते नमः स्मृतिञ्जयाय नमः ईश्वराय नमः रोहिताय नमः मार्गेतवे नमः कामकराय नमः स्वाय नमः निकराय नमः महाभागाय नमः विजयताय नमः अंतःसंलाभवाय नमः प्रभुनाय नमः गजाय नमः श्रीगर्भाय नमः परमेश्वराय नमः करुणाय नमः करुणाय नमः कर्तराय नमः विकलत्राय नमः गहनाय नमः.
आता मी आहे लोरेच्या तेलीवाडीमध्ये आणि या ठिकाणी आता पूजेचा कार्यक्रम चालू आहे आणि आपल्या ग्रामस्थ आहेत. हा कार्यक्रम नेमका काय असतो तुमचा दरवर्षी म्हणजे?
हे आमचे आमचे तेली समाजाचे आराध्य दैवत संत श्री संताजी जगनाडे महाराज यांची आम आज जयंती आहे आजच्या आठ डिसेंबरला.
हां हां. ओके.
संताजी जगनाडे महाराज यांचा कालावधी सोळाशे सतरा या काला शतकातला आहे.
ओके.
संताजी जगनाडे महाराज हे एकदा लहानपणी आई वडिलांसोबत एका मंदिरात गेले, तिथे तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू होतं.
हम्म, हम्म.
त्यांच्या कीर्तनावर एवढे प्रभावित झाले ते की त्यांनी व वडिलांना सांगितलं, मी आता य घरात येणार, मी त्यां महाराजांबरोबर राहणार.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे नंतर त्यांचे पट्टशिष्य झाले.
हम्म,
तुकाराम महाराजांचे एक चौदा टाळकरी होते, त्यापैकी हे एक प्रमुख टाळकरी होते त्यांचे.
हम्म. ओके.
आणि एवढे आणि तुकाराम हे संताजी जगनाडे महाराज ना हे एक एकमुखी एक पात एक हे होते, काय म्हणतात, एक एक पाठी होते.
हम्म. ओके. म्हणजे एकदा पाठ केल्यानंतर लक्षात राहील.
आणि त्यांचं हां एकदा पाठ केलं की किंवा एकदा एक कानावर पडलं की त्यांच्या स्मरणात कायम राहायचं ते.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यांचं अक्षरही वळणदार होते. त्यामुळे तुकाराम महाराजांनी जे अभंग गात गेले ते ह्यांनी लिहून काढायचे.
हम्म. ओके.
एकदा रामेश्वर भटांनी त्यांना आज्ञा केली तुकाराम महाराजांना की तुमची सगळी गाथा जी आहे अभंग गाथा ती ऐंद्रा नदीत बुडून टाका.
हां. हम्म, हम्म.
तुकाराम महाराजांनी ते बुडून टाकले आणि त्यापासून ते एवढे उपोषणाला बसले, अन्न पाणी सो कंप्लीट सोडलं.
हम्म, हम्म.
मग संताजी जगनाडे महाराजांनी काय केलं, त्यांना एक पाठी असल्यामुळे त्यांनी सगळे पूर्ण अभंग लिहून काढले, सगळे ओवी सगळ्या सहित लिहून काढले आणि तुकाराम तेराव्या दिवशी ते करेक्ट तुकाराम महाराजांच्या हातात दिले.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे त्या दिवशी त्यांनी तुकाराम उपोषण तोडलं.
हम्म.
आणि ते आता जे जगात हे सगळीकडे अभंग गाथा सगळी चालू आहे ते संताजी जगनाडे महाराजांनी ॲक्च्युली जगावर उपकारच केलेत आणि त्यामुळे ते सगळे आता ते अभंगवाणी त्यांची जागृत राहिली.
बरोबर. बरोबर. ओके.
आणि तुम्ही जर आता
असे हे जगनाडे महाराज त्यांची जयंती आज आहे. आणि आप ह्या वर्षापासून आम्ही सुरुवात केली की आज जगनाडे महाराज आपण सा हे या पहिलं वर्ष आहे.
म्हणजे तुमचं पहिलं वर्ष आहे. ओके. आणि याच्यावर तुमची म्हणजे पूजा दरवर्षी होते फक्त?
द पूज पूजा व्हायची आहे, पण ती आत म्हणल्या या या वर्षी आपण रीतसर व्यवस्थित चालू करूया, आपल्या एक समाजातर्फे असे करूया.
हां. बरोबर, म्हणजे त्यां त्यांच्या दिवशीच साजरा कर. हं.
हां, जे आम्ही साजरी करायला सुरुवात केली.
आणि आज महाराष्ट्रभर कार्यक्रम त्यांचे आहेतच कसं?
हो, सगळे. आणि ही शासकीय जयंती आहे.
बरोबर.
प्रत्येक शासकीय कार्यालयात, ग्रामपंचायत सगळीकडे ही साजरी केली जाते.
बरोबर. आणि त्या
हे परिपत्रक शासनाने काढले, त्या जयंती असतात त्याच्या संत जगनाडे महाराजांची स्वजयंती त्याच्यात केली जाते.
हं. ओके. तर तसे अशा प्रकारे आज दिवसभर कार्यक्रम आहे तुमच्याकडे आणि रात्री नाटक.
हो हो हो. रात्री दशावतार नाटक आहे, शिवमंगळा गौरी.
हां हां. आणि त्याच्यावर याचं पण आहे ना, कीर्तन पण आहे?
कीर्तन आहे, हे काय म्हणतो ते, हरिपाठ आहे, ढोल पथक आहे, असे एक विविध कार्यक्रम ठेवले.
हं. हरिपाठ आहे. ओके. तुमच्या माहितीतले म्हणजे महाराजांबरोबर कार्यक्रम का तुम्ही?
माझ्या माहितीतले महाराज म्हणजे असे होते की पहिली गोष्ट म्हणजे महाराजांचा जो जन्म झाला तो पुण्याच्या खेड तालुक्यात चाकण या गावी त्यांचा जन्म झाला.
हां हां.
विठोबा पंत आणि माथाबाई यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला आठ डिसेंबर सोळाशे चोवीसला.
हं.
त्यानंतर ते संत समागमामध्ये त्यांचे जे महाराजांबरोबर राहणारे, महाराजांची त्यांना खूप आवड होती आणि हे सगळं करत असतानाच त्यांना त्यांचा त्यांच्या वडिलांचा व्यवसाय जो होता तो तेल घाण्याचा व्यवसाय होता.
हं. हं, हं.
दर दिवशी सव्वा मन तेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये ते घालत असत.
हं. ओके.
हा त्यांचा प्रमुख व्यवसाय. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांशी ह्या कुटुंबाचा डायरेक्ट संबंध होता आणि ते करत असताना महाराजांशी रोज महाराजांच्या दरबारात रोज रोज येणं जाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या.
हं, हं, हं. हं, हं. हं.
प्लस महाराजांचे जसं आता तुम्हाला थोडं थोड्या दिवशी थोड्या वेळापूर्वी त्यांनी सांगितलं की महाराजांच्या गाथा ज्या लिहिल्या गेल्या ते त्या बुडवल्या ह्या सगळ्यांना माहिती आहेत, पण त्या परत रिकवर कशा
बरोबर.
कसे आले?
झाल्या किंवा ते लिहिल्या कशा गेल्या ते हे कोणालाच आजपर्यंत माहिती नाही.
हं. बरं.
ज्या संत ज जगनाडे महाराजांनी लिहिल्या, ज्यावेळी महाराजांचा शेवटचा दिवस होता, ज्यावेळी ते निवर्तले त्यावेळीसुद्धा कित्येक लोकांनी येऊन त्यांना त्यांच्या जी समाधी होती त्या समाधीवरती माती वगैरे टाकण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही त्यांचा चेहरा झाकला जात नव्हता.
हं, हं.
कारण ते एक वचन होतं संत तुकारामांना दिलं, संत तुकारामांनी त्यांना दिलेलं आणि त्या वचनामुळे त्यांचा चेहरा झाकला जात नव्हता.
हं, हं. हं, हं.
म्हणून ज्यावेळी वैकुंठातून संत तुकाराम खाली आले, त्यांनी तीन मोठी ज्यावेळी माती त्यांच्या चेहऱ्यावर टाकली त्यावेळी तो चेहरा त्यांचा झाकला गेला आणि अशा प्रकारे त्यांची समाधी पूर्ण केली गेली.
बरं. ओके.
तर अशी ही समा संत जगनाडे महाराजांच्याबद्दलची छो छोटीशी माहिती आहे.
आणि आता तुमच्या गावामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो तुमचा?
हा कार्यक्रम आम्ही आता हे पहिलंच वर्ष आहे आमचं.
हं.
आज पहिल्या वेळी कित्येक लोकांनी इथे हजेरी लावले, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असू दे.
हं, हं.
कारण पहिली गोष्ट संत वारकरी संप्रदाय जो आहे या वारकरी सं वारकरी संप्रदायामध्ये कधीही कुठेही
बरोबर.
कुठे जातपात हा विषय नाही आहे.
बरोबर.
बघा कसं आहे, त्या जात धर्म वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या इंटरनेट लोकांनी बनवलेल्या आहेत.
बरोबर.
नाहीतर तुम्ही बघला संत रोहिदास हे चांभार होते, चोखामेळा महार होते, गोरा कुंभार हा कुंभार होता.
हं. हं, हं. बरं. कुंभार होते.
हा सगळ्या जाती धर्माचे जे लोक होते हे महा विठ्ठलांचे भक्त होते.
बरोबर.
त्याचप्रमाणे संत जगनाडे महाराज, पण जगनाडे महाराजांचं महती थोडीशी वेगळी होती, कारण कसं की त्यांनी ते एक अत्यंत जवळचे भक्त होते महाराजांना, संत तुकारामांना, आणि म्हणून त्यांनी त्यांना ते आवडीने नाव ठेवलं होतं की एक प्रेमाने ठेवलेलं नाव होतं संतू तेली.
बरोबर.
आणि त्या त्यानंतर ते फेमस झाले संतू तेली या नावाने फेमस झाले, जे त्यांचं नाव होतं संताजी जगनाडे.
हं. ओके. बरोबर.
तर अशी ही महाराजांबद्दलची महती आहे.
हं. आणि तुमच्या गावात आज कार्यक्रम साजरा होतो त्यांचा.
आमचा कार्यक्रम आम्ही आता पहिलंच वर्ष असल्यामुळे आम्ही आता चांगल्या पद्धतीने साजरा करायचा प्रयत्न केला आहे. त्या पुढच्या वर्षी किंवा त्यानंतर येणारे जे कार्यक्रम असतील की त्या त्याच्यापेक्षा कसे चांगले होतील या पद्ध यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हां.
रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, हरी जय जय राम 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 हरी हरी जय जय राम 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 हरी हरी जय जय राम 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 हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम, हरी जय जय राम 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 हरी हरी जय जय राम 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 जय जय राम
होय होय, आमचं झालं जेवण, त्यांका आधी मोकळं करतलो. नाही, त्यांका जेवक पहिले घालतो, मग तो परत लोक तुमका जेव घालतो.
आणि आता इकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे.
सगळ्यांचे फोटो काढ बाबा चांगले व्यवस्थित.
होय होय.
रे म रे सा नि सा रे म प नि प म रे म प नि सा सा रे सा नि प म रे म प नि प म रे नि सा प म रे म प नि प नि सा.
आणि पेपरला माझे येऊ काय या मग यांका उद्या सांगा पेपर
आदि मन घेई हाती, आदि मन घेई हाती, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती.
बरोबर ते गुलाबजाम दोन किलो गेली. माका तुमचा काय सांगा. साखर कर पाच किलो.
इकडे महिला मंडळांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे आणि मस्त सजून आणले आहेत सगळेजण. हे सगळे इकडे बघतोय.
किती वाजता
अरे शाळे साडेतीन ला येईल मग. अरे साडेतीन ला येईल मी.
आता साडेतीन का झाले?
आता कसं जेवलाय बिवलाय झोपला नाही येईल.
राजा मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा, मन
तर आता आपण गवळदेवकडे आहोत. तेलीवाडीचा गवळदेव, लोरे एक नंबर.
सर्व भावे त्याची पूजा, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती. आदिमन घेई हाती, आदिमन घेई हाती, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती, तो हा गणांचा गणपती. मन जीवीचा प्रधान, मन जीवी प्रधान, मन जीवीचा प्रधान,
ओके.
<laughs> बरं केलं. हो.
इकडे गवळदेवचा वाघ बनवलेला आहे, मातीचा वाघ, मस्त.
जिलेटिनला असं कॅप वापरतात, काहीतरी वेगळा वाटाय.